असं आहे की उद्धव ठाकरे गटाचे दोन लोक एकत्रित फेसबुक लाईव्ह करतात आणि तिथे गोळीबार होतो आणि त्यावर ते गृहमंत्र्याची राजीनाम्याची मागणी करतात. खरं तर घरातलं भांडण दिसतं आहे, आपसातलं भांडण दिसतं आहे, एका वार्डात दोघाला लढायचं असं भांडण दिसतं आहे. जरा पोलिसाला चौकशी करू द्या, सांगतील देवेंद्रजी खरं काय याच्यामध्ये. पण घरातच एका ठिकाणी फेसबुक लाईव्ह करताय, कोणाला वाटेल पोलिसांना, कोणाला वाटतं असं होणार आहे म्हणून? आणि त्यांचा एकत्र परिवार होता असं दिसतं आहे आतापर्यंत जे काही मला माहिती आहे. त्यामुळं अशा घटना ज्या असतात ना, या घटनाला सरकारने चौकशी केली पाहिजे आणि आपसातल्या वादातून झालेल्या घटना या खऱ्या अर्थाने सरकारने त्याला पुरस्कृत आहे, सरकारचं काही त्याच्यामध्ये हे आहे. अशा घटना काही सांगून होत नाही, फेसबुक लाईव्ह करतात झालेल्या आहेत आणि त्यामुळे मला वाटतं याची चौकशी झाली पाहिजे आणि चौकशी आणि ती स्पष्ट जनतेला कळलं पाहिजे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.